भीषण अपघातात पती-पत्नी जागीच ठार. बोरपाडळे फाट्याजवळ ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत मारुती रामचंद्र महाजन वयवर्ष 57 आणि सुगंधा मारुती महाजन वयवर्ष 50 हे दोघे पती-पत्नी जागीच ठार झाले. अधिक माहिती अशी की कोल्हापूर ते रत्नागिरी हायवे इथे असलेल्या बोरपाडळे फाट्याजवळ हॉटेल सूरज नाश्ता सेंटर असून आज सकाळी 11:15च्या सुमारास टू व्हीलर ॲक्टिवा MH 09 EK 2807 Mahajan पती-पत्नी थांबले होते. यावेळी टाटा कंपनीचा ट्रक नंबर MH 11 CH 6617 या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटून रोडच्या कडेला थांबलेल्या महाजन पती-पत्नीस जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात जागीच ठार झाले. तसेच तेथील इलेक्ट्रिक पोलसुद्धा मोडलाय आणि टाटा टिगॉर MH 08 AX 6053 या गाडीतील मागील बाजूचं नुकसान झाले असून सदर गाडीतील इसम तिथे असलेल्या हॉटेल सूरजमध्ये नाश्ता करत बसल्यामुळे टाटा टिगर या गाडीतील कुणीही जखमी नाही. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली आहे.